आपल्या शहराचे आयुक्त माननीय शेखर सिंग साहेब यांची बदली झाली आहे आणि त्यांचा गौरव करण्यासाठी, त्यांना निरोप देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि मला त्यासाठी चार शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सुरुवातीला संयोजकांचे आभार मानतो. खरं तर खूप गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही. दोन तीन गोष्टींचा मी आवर्जून उल्लेख करीन. पहिली गोष्ट अशी आहे की आपल्याकडे ज्याला आपण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतो त्याच्यामध्ये पहिल्यांदा म्युन्सिपाल्टी नावाची गोष्ट होती, मग पुढे त्याचं कॉर्पोरेशन वगैरे वगैरे वगैरे. तर याची सुरुवात ब्रिटिशांच्या काळामध्ये साधारणपणे अठराशे ऐंशी वगैरे काहीतरी साल असेल, लॉर्ड रिपन नावाचे गव्हर्नर होते आणि त्यांनी, म्हणजे ब्रिटिश काळातलं तुम्हाला सांगतोय, त्यांनी या ठिक अशा प्रकारच्या संस्था स्थापन झाल्या पाहिजेत आणि स्थानिक लोकांना अधिकार दिले पाहिजेत, निवडणुकीतून वगैरे पुढे त्यांना आपण प्रतिनिधी म्हणून घेऊयात, म्हणजे भारताला आधुनिक लोकशाही व्यवस्थेचं एक प्रशिक्षण मिळेल असा त्यांचा उद्देश होता. पण ती गोष्ट त्यावेळेला इतर ब्रिटिश लोकांना आवडली नाही आणि हे कसं हाणून पाडायचं यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. किती प्रयत्न केले असतील तर रिपनला पळून यायचं इतक्यापर्यंत कारस्थानं झाली, पण सुदैवाने तसं काय होऊ शकलं नाही आणि ते सगळं यशस्वी झालं. आणि त्यामुळं रिपन साहेब इतके लोकप्रिय झाले भारतामध्ये की जवळजवळ भारतातल्या सर्व महत्त्वाच्या शहरांमध्ये जेव्हा ते परत त्यांची नोकरी संपून इंग्लंडला गेले तेव्हा त्यांचा सत्कार होत गेला. तेव्हा असे मंडळी आणि असा त्यांचा सत्कार असा आपण जर पाहिलं तर त्या परंपरेमध्ये सिंग साहेब बसतात असं मला नक्कीच आपल्यापुढे म्हणावंसं वाटतं. आता दुसरा एक मुद्दा की त्यांचा आमचा संबंध थेट कुठे आला की तो एक फार महत्त्वाचा प्रोजेक्ट आपल्या महापालिकेचा होता, तो म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज संतपीठ. त्या संतपीठाची प्रक्रिया साहेब या ठिकाणी येण्यापूर्वी सुरू झाली होती. आता मगाशी जसं सांगितलं गेलं की साहेब या ठिकाणी आले आणि सुरुवातीच्या मना काळात मी तुम्हाला खरं सांगतो की आम्हालाही अशी वाटली गोष्ट वाटली की एक तर म्हणजे साहेब हे अगोदरचे आयुक्त होते ज्यांचा संबंध इथे आला या प्रकल्पाशी, ते महाराष्ट्रातलेच होते, त्यांना संत परंपरा माहिती होती, सगळं व्यवस्थित होतं. आता साहेब महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत आणि त्यांना हे गोष्ट कशी कितपत सुरुवातीच्या काळात समजेल, त्यांचा आम्हाला मिळणारा रिस्पॉन्स सकारात्मक पॉझिटिव्ह असेल किंवा नाही, अशा थोड्याशा शंका आम्हाला आल्या. पण मी तुम्हाला सांगतो, एक दोन मिटिंगमध्ये साहेबांनी पूर्ण ग्रीप घेतली आणि या सगळ्या प्रकल्पाचं गांभीर्य आणि महत्त्व त्यांना कळलं. त्याचं आत्ता रहस्य आम्हाला कळलं की त्यांच्याकडे सुद्धा घरामध्ये एक स्पिरिच्युअल परंपरा होती, त्यांनी मगाशी सांगितलं, तिचा बरोबर या ठिकाणी उपयोग झाला. म्हणजे आपण ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज वगैरे या ज्या गोष्टी सांगतो त्यांच्याबद्दल त्यांना अतिशय आदर आहे. आणि मला म्हणूनच सांगायचं की साहेब आपली बदली तिकडे झाली याचं कारण आहे की ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी होते, त्यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वर, बरोबर ते कनेक्शन आहे, तिथं तो हे गेलेला आहे, संबंध गेलेला आहे, असंही मला या ठिकाणी आपणाला सांगावंसं वाटतं. आणि नाशिकबद्दल आणखीन एक गोष्ट आपल्या लोकांना फारशी माहीत नाही, ती फार मोठा प्रशासक म्हणजे ज्यांना सगळ्या प्रशासकांचा मेरुमणी मानला जातो ब्रिटिश काळामध्ये, ते म्हणजे सर डब्ल्यू डब्ल्यू हंटर, ज्यांना नेमलं होतं एक शैक्षणिक कमिशन तयार करून आणि महात्मा फुलेंनी साक्ष दिली होती, ते हंटर साहेब. तर हंटर साहेबांचं चरित्र, आत्मचरित्र सगळं प्रकाशित आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल ते काय म्हटले असतील, संपूर्ण भारतात त्यांच्या बदल्या बदल्या होत होत्या ब्रिटिश काळामध्ये. ते म्हणले दिल्लीनंतर किंवा दिल्लीच्या ऐवजी महाराष्ट्र भारताची राजधानी होण्याची शक्यता किंवा सामर्थ्य कुठल्या शहरामध्ये असेल तर ते नाशिक आहे, असं त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी तेव्हा लिहून ठेवलेलं आहे. आता प्रत्यक्षात ते खरोखरच होईल की नाही मला माहीत नाही, पण नाशिक ही भारताची स्पिरिच्युअल राजधानी होऊ शकते आणि त्यासाठी कुंभमेळा आहे आणि त्यासाठीच नेमके या स्पिरिच्युअल राजधानीतून महाराष्ट्राच्या दिवा आळंदीच्या साहेब तिकडे जात आहेत, हे आणखीन मला असं वाटतं की आनंदाची गोष्ट आहे. आणि निश्चितपणे साहेबांना ज्ञानोबा तुकोबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असणार आहे असं मला वाटतं. आमच्या आमचं विद्यापीठ ज्या पद्धतीने पुढे गेलं संतपीठ, त्याची अत्यंत वेगळी कल्पना होती, त्यामुळे सुरुवातीच्या काळात लोकांना कळत नव्हतं, अजूनही काही लोकांना कळलेलं नाही की नेमकं काय आहे ते. ते फार वेगळ्या प्रकारचं आहे, त्याची जागतिक पातळीवरती मोठं व्हायची झेप आहे आणि म्हणून त्याला अत्यंत योग्य पद्धतीने साहेबांनी प्रोत्साहन दिलं. त्यांच्या काळामध्ये ती मोठी इमारत झाली आणि अर्थात दादा त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये होते. दादांचं एक वैशिष्ट्य जाता जाता सांगतो, दादा स्वतःबद्दल काहीही बोलत नाही आणि दुसऱ्यांनी त्यांच्याबद्दल बोलणं ते त्यांना आवडत नाही, पण त्यांना हे सांगायला पाहिजे त्यांच्यासमोर की त्यांचा फार मोठा वाटा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. आणि अनेक गोष्टी कदाचित आपल्या लोकांना सुद्धा माहिती नसतात, पण मला तुम्हाला हे सांगायला पाहिजे, जेव्हा मराठा आरक्षणाची प्रक्रिया सुरू केली देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यावेळेला त्यांना माझ्याशी चर्चा करायची होती म्हणून ते माझ्या घरी आले आणि त्यांच्याबरोबर फक्त एकच आमदार होते, ते म्हणजे दादा होते. म्हणजे या सगळ्या प्रक्रियेतनं ते मुख्यमंत्र्यांना मदत करत राहिलेले आहेत आणि या ठिकाणचे फार चांगले प्रकल्प ते राबवत आहेत, याचाही मला उल्लेख जाता जाता करण्याची या ठिकाणी गरज वाटते. तर त्याचं सगळ्यात शेवटचं म्हणजे ज्याला आपण क्लायमॅक्स म्हणतो, त्या विद्यापीठाचं म्हणजे चिखलीमध्ये उभारलेल्या त्या इमारतीचं, इमारतीमधल्या काही प्रकल्पांचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते एक तीन एक महिन्यांपूर्वी झालं. तेव्हा तो मला असं वाटतं की सिंग साहेबांच्या कारकिर्दीचा कळस म्हणावा लागेल की त्यांना ज्या पद्धतीच्या स्पिरिच्युअल गोष्टी करून हव्या होत्या आणि आम्ही करत होतो, पण त्या त्यांना हव्या होत्या त्याचा आम त्यांनी आम्हाला पत्ता लागू दिला नाही. जणू काही आपण बाकीच्यांच्यासारखे एक सर्वसामान्य प्रक्रियेतनं आलेले आयुक्त आहोत अशा पद्धतीने ते आमच्याशी वागले. आणि एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा जेव्हा आम्ही विद्यापीठाच्या कामासाठी त्यांना फोन वगैरे करायचो आमचे रा राजू महाराज उदाहरणार्थ, त्या त्या वेळेला ते स्वतः म्हणजे सामान्यपणे प्रक्रिया काय असते माहिती आहे का, हे तुम्हाला सांगतो मी, की आपणाला आयुक्तांच्या कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये फोन करावा लागतो, त्यांचा पी ए असतो, त्यांचा अमुक तमुक असतो, मग तो ठरवतो की साहेबांच्यापर्यंत द्यायचं की नाही. पण तसं कधीही घडलेलं नाही. डायरेक्ट आमची मंडळी त्यांच्याकडे फोन करायचे आणि आम्हाला हव्या त्या गोष्टी त्यांच्याकडनं हक्काने मागून घ्यायचे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट त्यांच्याकडे आपणाला मिळते. आणि म्हणून मी परत एकदा माझ्या अगोदरच्या वक्त्यांप्रमाणे त्यांच्या कारकिर्दीला पुढच्या शुभेच्छा देतो. आणि या दोन गोष्टींचं मी फक्त आता एकत्रीकरण करणार आहे. पहिल्यांदा लोक काय म्हटले की त्यांचा पिंपरी चिंचवडशी आता कसा काय संबंध येणार, आणि दुसऱ्यांदा आत्ता मगाशी काय सांगितलं गेलं की त्यांना महाराष्ट्राचं चीफ सेक्रेटरी व्हावं. ते एकदा चीफ सेक्रेटरी झाले की त्यांचा चिंचवड पिंपरीशी संबंध आपोआपच येणार, कारण चिंचवड पिंपरी हा महाराष्ट्राचाच भाग आहे आणि शेवटी अल्टिमेटली ते चीफ सेक्रेटरीकडे येतं. तेव्हा म्हणून मला त्यांच्याबरोबर काम करण्यामध्ये खूप आनंद झाला, समाधान झालं. आपण एक चांगलं काम करतोय आणि चांगल्या माणसाला त्या कामाची कदर आहे याची सुद्धा जाणीव झाली या सगळ्या प्रक्रियेबद्दल. आणि त्यांना मी माझ्या मदत केल्याबद्दल संतपीठाला आणि एकूण त्याच्यामध्ये त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना ज्ञानोबा तुकोबांचा आशीर्वाद म्हणून ते आता त्र्यंबकेश्वरला जाणार आहेत, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.